मग पप्या, काय म्हणते होणार तुझी बायको, आमची वहिनी?
नाही, आज जरा कामात आहे ती. हा, येईल की. माझा चेहरा बघितल्याशिवाय तिला चैन नाही पडत. सारखं स्टेटस असतंय, मुझे नींद नाही, मुझे चैन नाही, चैन नाही.
मोसम जरा कसा असं रंगीन झालाय ना, त्याच्यामुळे चहा असं म्हणतोय भारी कडा.
हे का बसा, मग चढवू नका त्याला तुम्ही. तुम्ही होप्स द्याल ना, त्याचा पचका होईल. ए पप्या, जरा धंद्यावर लक्ष दे. प्रेम बीम काय नसते. तुझा मोठा भाऊ म्हणून सांगतोय तुला, माझा अनुभव लय म्हातारा आहे. काय होतं, आधी पोरींना मित्र म्हणून आपल्या जवळ येतात आणि जोपर्यंत त्यांना अटेन्शन मिळतं ना तोपर्यंत आपल्याला झुरवतात. प्रेम बीम काहीच नसतं. जेव्हा योग्य वेळ येते ना तेव्हा खरे रंग दाखवतात. जपून राहा.
नाहीतर ही गांडी पण काय लागेल एक दिवस.
थोडं थोडं पटले बरं का मला.
ओके.
अनुभव लय.